नमस्कार मित्रांनो, पीएम किसानचा विसावा हप्ता शनिवारी दोन ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावरती सोडण्यात आलेला असेल, पण काही शेतकऱ्यांचे हप्ते हे आलेले नाहीत. तुर्तास त्यांना स्थगिती मिळालेली आहे. पीएम किसानच्या वेबसाईटवरती नोटीस देण्यात आलेली आहे, इम्पॉर्टंट नोटीस सूचना देण्यात आलेल्या आहेत. या शेतकऱ्यांचे पैसे थांबवलेले आहेत, त्यांना इथून पुढे पैसे येणार नाहीत. आता कितीतरी शेतकरी हे पुन्हा अपात्र ठरलेले आहेत. ते कोणते शेतकरी आहेत, तुम्हाला पैसे आले नाहीत का, तर तुम्ही सुद्धा यामध्ये बसता का, हे चेक करणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ एंड पर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपले पैसे का थांबलेले आहेत. आपण या लिस्टमध्ये असाल तर इथून पुढे तुमचे हप्ते हे बंद असणार आहेत. त्यामुळे यापूर्वी जरी लाभ घेतला असाल तर इथून पुढे तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला पीएम किसानच्या वेबसाईटवरती यायचं आहे. P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात प्रथम लँग्वेज मराठी करून घ्या. यानंतर पहा, इथं दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसान विसावा हप्ता जारी केलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण तुमच्या खात्यावरती पैसे आले नाहीत. पण पहा का आले नाहीत, नेमकं कारण पाहूया. पहा, पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे आणि बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल. ई के वाय सी झाली नसेल तर ती ई के वाय सी करणं गरजेचं आहे, तरच पैसे हे येतात. आता पहा, महत्त्वाची सूचना आहे, इम्पॉर्टंट आहे सूचना. पहा, ही सूचना कोणती आहे तुमच्यासाठी. पहा, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत. संशयित जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ आता पहा, मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. तर कोणती, तर उदाहरणार्थ एक पहा, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जे जमिनीचे मालकी घेतलेले शेतकरी आहेत ते अपात्र आहेत आणि ती प्रकरणं संशयित असल्याने थांबविलेले आहेत त्यांचे पैसे. दोन नंबर पहा, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहेत, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, त्याचबरोबर प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी. पहा, पती पत्नी, प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षाखालील आणि पती पत्नी, जर यामध्ये तुम्ही लाभ घेत असाल तर पहा, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत.
म्हणजे अशा प्रकरणांचे फायदे म्हणजे दोन हजार रुपये तात्पुरते थांबवण्यात आलेले आहेत. पहा, अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना P M Kisan website, mobile app, know your status K Y C किंवा किसान ई चॅट बॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. म्हणजेच काय की तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचं आहे, तिथे तुम्हाला पात्रता पाहायला भेटणार आहे. आता समजून घ्या, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी तसेच एकाच कुटुंबातील पती पत्नी, प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी जर त्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांची संशयित प्रकरणे असल्यामुळे तुर्तास त्यांचे दोन हजार रुपये थांबवण्यात आलेले आहेत. पहा, त्यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना पैसे येतील. पण यामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला एस एम एस सुद्धा आला नसेल आणि तुमचे पैसे सुद्धा आले नसतील तर तुम्ही काय करा, तुमची स्थिती जाणून घ्या, म्हणजे बेनिफिशरी स्टेटस. आता त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो पाहून घ्या. तर पहा, अशा शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास आता स्थगिती आहे, म्हणजेच विलंब होणार आहे. संशयित प्रकरणे असल्यामुळे त्यांचे पैसे थांबवलेले आहेत. महत्त्वाची सूचना इथे पी एम किसानच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांनी ई के वाय सी करून घ्या. अशा प्रकारे ही अपडेट खूप महत्त्वाची होती, जी की इम्पॉर्टंट नोटीस तुमच्यासाठी आहे. सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, ज्यांनी पैसे आले नसतील किंवा ज्यांना ही अपडेट माहीत नसेल त्यांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा.